पालघर जिल्ह्यातील बोईसर येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेत गणपती विसर्जनासाठी गेलेल्या एका तरुणाचा तलावात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राजाबाबू राजकुमार पासवान असं मृत तरुणाचं नाव आहे. विसर्जनादरम्यान तलावातील पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने राजाबाबूचा मृत्यू झाल्याची माहिती आहे. बोईसरच्या सरावलीमध्ये ही घटना घडली आहे. या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार खरं तर 27 जुलैला घराघरात बाप्पाचे आगमन झाले. या आगमनानंतर दुसऱ्याच दिवशी 1.5 दिवसांच्या बाप्पाचे विसर्जन करण्यात आले. या दरम्यानच बोईसरमध्ये मोठी घटना घडली. बोईसरमध्ये गणेश विसर्जनासाठी गेलेल्या 19 वर्षीय तरुणाचा तलावात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. राजाभाऊ पासवान हा तरुण गणपती विसर्जनासाठी तलावात उतरला होता. मात्र विसर्जनादरम्यान पाण्याच्या खोलीचा अंदाज न आल्याने तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. या घटनेनं विसर्जनास्थळी एकच खळबळ माजली. या घटनेनंतर तत्काळ या घटनेची माहिती पोलिसांना दिली होती. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाला सुरुवात केली होती. या घटनेनंतर पोलिसांनी तत्काळ तलावात शोध मोहीम राबवली आणि तरुणाला शोधून काढलं. आता पोलिसांनी या तरुणाचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आहे. तसेच या घटनेच्या तपासाला पोलिसांनी सुरुवात केली आहे. अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.